अमोल मिटकरींच्या पत्रानंतर त्यांच्यावर Anjali Damania यांनी सडकून टीका करत त्यांनाच काही गंभीर प्रश्न केलेत. काय म्हणाल्या दमानिया पाहूयात. हा काय फालतूपणा आहे? अमोल मिटकरींनी त्यांच्या बॉसच्या सांगण्यावरून हे पत्र लिहिलं की स्वतःचं डोकं वापरलं? अंजना कृष्णाची चौकशी का? तुमच्या कार्यकर्त्यांच्या बेकायदेशीर उत्खननावर कारवाई केली म्हणून? चौकशी त्या अजित पवारांची झाली पाहिजे. ज्या कंपन्या अजित पवारांच्या कब्जात आहेत त्यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. ज्या कंपन्यांमध्ये सुनेत्रा पवार, जय पवार, पार्थ पवार, जगदीश कदम, राजेंद्र घाटगे, अमोल मिटकरी असतील त्यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. ते IPS ऑफिसरना छळण्याचा प्रयत्न तुम्ही करूनच दाखवा, तुम्हाला कोर्टात खेचेन. IPS ऑफिसरचा बूट पुसण्याची लायकी नसते या राजकारण्यांची. दुर्दैव हे आहे की सत्ता अशाच लोकांच्या हातात आहे, असं ट्विट Anjali Damania यांनी केलं.